नमस्कार मित्रांनो, गुजरात अहमदाबाद घटनेमुळे संपूर्ण देश हादरून गेला. एअर इंडियाचं ए एकशे एकाहत्तर हे विमान अहमदाबादहून लंडनला निघालं होतं आणि अवघ्या काही सेकंदातच ते कोसळलं. बारा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी एअर इंडियाची बोईंग सातशे सत्याऐंशी या कंपनीची फ्लाईट एकशे एकाहत्तर अहमदाबादहून लंडनला प्रवासासाठी निघाली. विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी होते. काही नोकरीसाठी, काही डॉक्टर, काही प्रवासासाठी. यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी आपल्या मुलीला भेटायला लंडनला निघाले होते. उदयपूरच्या एक डॉक्टर कोमी व्यास हे आपल्या संपूर्ण कुटुंबासह लंडनला शिफ्ट व्हायला निघाल्या होत्या. पण उड्डाणानंतर अवघ्या तीस सेकंदातच तांत्रिक बिघाड झाला. पायलटने मेडे कॉल दिला, पण तोपर्यंत फार उशीर झाला होता. विमान थेट बी जे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर आदळलं. धूर, आगीचे लोट आणि राख झालेली ती जागा. या अपघातात दोनशे पासष्टपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला. त्यात विद्यार्थी, डॉक्टर, रुग्ण आणि विमानातील प्रवासीही होते. संपूर्ण हॉस्पिटल परिसर एका क्षणात शांत बसला. फक्त एकाच प्रश्नाने, हे कसं झालं? या संपूर्ण दुर्घटनेत एकच माणूस वाचला, ब्रिटनचा नागरिक आणि भारतीय वंशाचा रमेश कुमार. एमर्जन्सी दरवाजाजवळ असल्याने त्यांनी उडी मारली. ते म्हणतात, आजूबाजूला फक्त मृतदेह, राख आणि शांतता होती. मी का वाचलो हे मलाच कळलेलं नाही. एन डी आर एफ, अग्निशामक दल, आर्मी सगळे घटनास्थळी धावले. पंतप्रधान मोदींनी ट्विट करून शोक व्यक्त केला. ब्रिटन, कॅनडा, पोर्तुगाल या देशांनी सुद्धा मदत पाठवली. ब्लॅक बॉक्स सापडला असून डी जी सी ए आणि बोईंग तपास करत आहेत. या दुर्घटनेचं कारण अजून स्पष्ट झालेलं नाही. इंजिन बिघाड, तांत्रिक दोष की माणसाची चूक? बोईंग कंपनीवर सुद्धा मोठं संशयाचं सावट आहे. जगभरातून बोईंगच्या विमानांवर विश्वास ढासळतोय. मित्रांनो, यामध्ये हजारो कुटुंब उद्ध्वस्त झालीत. काही विद्यार्थ्यांची स्वप्न पूर्ण व्हायच्या आधीच संपली. एकाच वेळेस एवढं सगळं हरवणं हे फक्त बातमी नाही, हे दुःख आहे. मित्रांनो, या घटनेमध्ये दोनशे पासष्ट पेक्षा अधिक निरागस जीव गेले. ते कधीच परत येणार नाहीत. पण आपण एक जबाबदारी घ्यायला हवी. अशा अपघातांची पुन्हा पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आवाज उठवायला हवा. हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या भावना पोहोचवा. या घटनेमध्ये मरण पावलेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, प्रगती हवी पण जबाबदारीने, वेग हवा पण सुरक्षिततेच्या चौकटीत. ही फक्त सरकारची गोष्ट नाही. हे विमान बनवणाऱ्या कंपनीच्या विरोधात आपण सर्वांनीच आवाज उठवायला हवा, त्यांना प्रश्न विचारायला हवा. जेव्हा आपण आवाज करतो तेव्हा व्यवस्था हलते.